नमस्कार मैत्रिणींनो, नागपंचमी निमित्त आपण बनवणार आहोत पुरणाचे दिंड. त्यासाठी ही डाळ मी चार ते पाच तास आधी भिजवून ठेवलेली आहे. हे एक कप वाटी डाळ आहे, ती भिजून आता दुप्पट झालेली आहे. आमच्या इकडे नागपंचमीला पुरणाचे दिंड केले जातात. तुमच्या इकडे काय केले जाते कमेंटमध्ये जरूर सांगा. मी दीपाली devyani kitchenमध्ये सगळ्या मैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. सध्या पाऊस पण चालू आहे, श्रावण चालू आहे. हे पुरण आपण कुकरमध्ये त्याच्या तीन ते चार शिट्ट्या काढणार आहोत. ही डाळ मी स्वच्छ धुवून चार ते पाच वेळा धुवून भिजत ठेवलेली होती, कारण डाळीमध्ये कचरा काही काही पावडर लावलेली असती ती सगळी निघून जाते. आता ह्यामध्ये आपण पाणी टाकूया. साधारण एक कप आहे तर त्याला मी दीड वाटी पाणी टाकलेले आहे पुरण शिजायला. थोडी हळद टाकायची आहे आणि आपण ह्याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहोत. डाळ शिजलेली आहे, एकदम मऊ शिजली, कारण आपण त्याला भिजत ठेवली होती ना, त्यामुळे एकदम मऊ शिजलेली डाळ. आपण ही गाळून घेणार आहोत.
हा, जाणून घ्या.
पाणी सगळं काढायचं. हे पाणी तुम्ही कटाच्या आमटीसाठी वापरू शकता, कटाच्या आमटीसाठी वापरू शकता किंवा वरणात सुद्धा हे पाणी तुम्ही घालू शकता. गॅस चालू करायचं आहे आणि त्याच कुकरमध्येच आपण परतून घेणार आहोत. गॅस ऑन केलेला आहे. प्रत्येक भागामध्ये नागपंचमीच्या दिवशी वेगवेगळं काही काही केलं जातं, पण काही काही भागांमध्ये हे पुरणाचेच दिंड नैवेद्य म्हणून दाखवले जातात. त्यासाठी आपण एक वाटी गूळ घेणार आहोत. एक वाटी गूळ घेणार आहोत. ज्या वाटीने आपण मोजलं त्याच्यात थोडंसं जास्त घेतलं तुम्ही, मला जेवढं कमी जास्त गोड लागेल तसं त्याप्रमाणे आपण करायचं. खडे विरघळेपर्यंत ढवळत राहायचंय.
गूळ विरघळायला जास्त वेळ नाही लागत, एक पाच सहा मिनिटं तरी लागतातच. पातळ झाले पुरण लगेच. त्याला थोडे पाच सहा मिनिटं आपण असं घट्ट करणार आहोत, एकसारखं ढवळून घ्यायचे असं त्याला, की गुळाचे खडे सगळेच विरघळून जातात. आणि पुरण शिजलेलं आहे त्यामुळे ते आपल्याला असंच ठेवायचे, की अगदी बारीक पुरण नाही करायचे की ते फाटणार नाही आपल्याला. त्यामुळे थोडं जाड भरड असलं तरी काही हरकत नाही. एक पाच सात मिनटं पुरणाचं घट्ट असं गोळा करून घ्यायचा आहे. त्याला थंड होऊन द्यायचं जरा. असं घट्ट पुरण आपण पुरणाला जसं करतो तसं घट्ट गोळा करून घ्यायचा आहे की त्यात कलथा असं उभं राहील असं. थोडं थंड होऊन द्यायचं, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. पीठ घेतलेलं आहे एक वाटी भरून, त्यात फक्त मीठ घालायचं आहे. फक्त थोडंसं मीठ घालायचं आणि पीठ मळताना अजिबातही तेलाचा वापर करायचा नाही, कारण आपण जेव्हा ते उकडायला ठेवतो त्यावेळेला दिंड उकडल्यावरती त्याचा वास येतो, तेलाचा वास येत असतो. म्हणून आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये ह्या पिठामध्ये बिलकुलही तेलाचा वापर करायचा नाही. पीठ आपण मळून घेऊया थोडं थोडं पाणी टाकून. एक घट्ट असं गोळा करून घ्यायचा आहे मीडियम. पाणी वाफवायला ठेवलेले आपले दिंड वाफून घ्यायचेत आपल्याला. पिठाच्या गोळ्यामध्ये बिलकुलही तेल लावलेलं नाही, त्यामुळे त्याचा वास येणार नाही. आपण याचे छोटे छोटे गोळे करून पातळ असे लाटून घ्यायचे दिंड. लाटताना तुम्ही तांदळाचं पिठी जरी लावली तरी चालते, कारण ते लाटताना सरसर लाटली जाते.
नेहमीच्या चपातीपेक्षाही पातळ असं लाटायचं आहे. त्यामध्ये आपण दिंड भरून पुरण भरायचं आहे. पुरण भरतानाच जरा चौकोनी आकारामध्ये असं भरायचं आहे. भांड्याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं, तेलाचा हात, किंवा तुम्ही केळीच्या पानावरती सुद्धा उकडू शकता. याप्रमाणे दिंड करून त्याच्यावरती ठेवायचे. याप्रमाणे सगळे दिंड करून घेतलेले आहेत. चिटकून घ्यायचे. पाण्याला उकळी आलेली आहे, हे पाण्यामध्ये उकळायला ठेवायचे आणि साधारण एक सात आठ मिनिटं आपण अळूची वडी ज्याप्रमाणे उकडतो त्याप्रमाणे उकडून घ्यायचे. गॅस बंद केलाय. दिंड गरम आहेत. पिठाला तेल न लावल्यामुळे एकदम व्हाईट कलरचे झाले, पांढरे शुभ्र असे दिंड तयार झालेले आहेत. ते थंड झाले की आपण काढून घेणार आहोत. खूप छान झाले. थंड झाल्यानंतरच ते काढून घ्यायचे आणि कट करायचे आहेत. कसे झाले ते नक्कीच सांगा. आणि हे मध्ये कट करून त्याच्यामध्ये तूप घालून खातात. मी एक दाखवते तुम्हाला.
गरम असल्यामुळे ह्याच्यामध्ये तूप घालून खायचं. खूप अप्रतिम झालेले आहेत. कसे झाले कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.